Happy birthday to you. Happy birthday, dear mommy. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकरं प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा, निःशेष जाड्यापहा, निःशेष जाड्यापहा. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन आणि खऱ्या अर्थाने आजच्या ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे, आजच्या ह्या शिबिराचं उद्घाटन होत आहे. मी पूजन होतोय, त्याचप्रमाणे राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. त्यानंतर ज्यांनी या लेकी घडवल्या आणि ज्यांची काल परवाच जयंती साजरी केली आपण, अशा सावित्रीबाई फुलेंचं देखील प्रतिमेचं पूजन होत आहे. आणि सामाजिक संस्था नेरे ज्यांना ज्याचं नाव आहे ते आमचे मामा, प्रमाणे रायगड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष दुर्गे साहेब, त्याचप्रमाणे बामणे साहेब आणि इतर मान्यवर. बाळाराम पाटील साहेब आणि त्यांचे सहकारी. त्याचप्रमाणे कळंबोली नगरीचे गोपाळ भगत साहेब हे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका. फुलाची पाकळी प्रेमाचं प्रतीक आपणास देत आहोत. संस्था नेरे यांच्यातर्फे. त्याचप्रमाणे नारायण तांबोळी सामाजिक संस्था नेरे यांच्यातर्फे त्याच त्याचप्रमाणे तदनंतर
एक मिनिट, समोर जरा सगळ्यांनी.
सानपाडा.
श्रीमती स्मिता नारायण तांबोळी यांच्या अभिष्टचिंतनाच्या निमित्तानं या एक अतिशय सुनियोजित असं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. गतवर्षीही डॉक्टरांचा सेवेचा लाभ या ठिकाणी या परिसरातल्या रुग्णांना मिळालेला होता. मी आपणा सर्वांच्या वतीनं प्रथमतः योगेशच्या मातोश्रींना या ठिकाणी वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि माणसाला समाधान वाटावं अशा पद्धतीनं हा सोहळा दरवर्षी साजरा होत असतो. आम्ही मंडळी देखील या सोहळ्याचा अविभाज्य भाग बनलेलो आहोत आणि निश्चितपणानं ज्या गोष्टीची आस साऱ्यांनाच असते तशा पद्धतीचा हा सोहळा या ठिकाणी साकारतोय. आपला फार वेळ न घेता मी मनापासून पुनश्च एक वार ताईंना आपल्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. डॉक्टर पाटील साहेब, त्यांचे चिरंजीव आणि त्यांचे सारे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्या अतिशय व्यस्त अशा दिनचर्येतून रहाट गाडग्यातून वेळ काढून या परिसरातल्या रुग्णांना सातत्यानं सेवा देण्याचा उपक्रम त्यांनी चालू ठेवलेला आहे. निश्चितपणानं ह्या परिसराची एकंदर जी भौगोलिक आणि आर्थिक रचना आहे ते बघता अतिशय गरजेचं आणि महत्त्वाचं असं काम डॉक्टर पाटील साहेबांच्या माध्यमातून होत आहे आणि हे सारं जुळवून आणण्याचं काम आमचा सहकारी योगेश करतोय, त्याचंही मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी योगेश तांबोळींना विनंती करतो की
ज्या कार्यक्रम निमित्तानं आपला सर्वांना एकत्र केलेलं आहे, माननीय योगेश तांबोळी यांच्या मातोश्री सीमा तांबोळी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मंचावर हजर असलेले आमचे मित्र, मान्य फार जुने मित्र बाळाराम पाटील, मी दोन्ही आल्यापासून आमचे जुने मित्र आहेत, त्यांच्या त्यांच्यावर आले त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर उदय पाटील, त्याचबरोबर इथं असलेले काही पनवेल महानगरपालिके पालिकेचे पदाधिकारी, या ट्रस्टवरती काम करत असलेले सर्व कार्यकर्ते, संचालक मंडळ, पेशंट, आमचे मित्र विजय तांबोळी आणि मित्रांनो, खरं म्हटलं तर हॉस्पिटलच्या प्रिमाइसमधून बाहेर पडल्यानं खूप आनंद होतो. आणि आत्ता दोन मिनटापूर्वीच मला साहेब कानात मला म्हणले, वीस वर्षात खूप बदललं. सामाजिक बदल होणं फार गरजेची गोष्ट आहे.
कारण कसं आहे की आम्ही जेव्हा एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करतो, आपण मेकॅनिकल काम करत राहतो, पण सामाजिक जे नाळ बांधणं गरजेचं आहे ते या ट्रस्टमार्फत बांधलं गेलेलं आहे. आज आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही कोपऱ्यात जर बघितलं, विजय दिसला किंवा तुमचे लोक दिसले, आम्ही पटकन जरी थांबवून त्यांनाच बोलवून घेतो. म्हणजे एक प्रकारचा एक ओलावा निर्माण होतो ना. तर बऱ्याच वर्षानंतर असं झालं की समाज आणि डॉक्टरांमध्ये आपण काही का असं मीडियाचे फायदे तोटे असतात, राजकारणाचं तुम्ही बघता फायदे तोटे सगळे दिसतात आपल्याला, ते कुठं थांबून समाजाशी नाळ जोडणं गर गरजेचं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येक माणसाला राईट टू हेल्थ, चांगल्या प्रकारचं आरोग्य प्रत्येकाला मिळणं काळाची गरज आहे. खरं म्हणजे कुठलंही सरकार येऊ, भरपूर सरकार योजना असतात, बरेचशा सामाजिक संस्था काम करत असतात. जसं आमच्यावर आले डोळ्याचे डॉक्टर, लॅब टेक्नॉलॉजी सगळे लोक आहेत, प्रत्येकजण काही ना काही करत असतो आणि हे त्यांना एखाद्या प्लॅटफॉर्मवरती आणून जोडणं आणि अशा प्रकारे एक निरोगी समाज उत्पन्न करणं ही आता काळाची गरज निर्माण झाली आहे. आणि याच्यामध्ये सामाजिक संस्थेला फार मोठा सहभाग गरजेचा आहे की तुम्हीच नाळ जोडणं गरज आहे. बऱ्याच डॉक्टर मनामध्ये असतं मी काय ते करावं, पण आम्हाला प्लॅटफॉर्म कोणता आहे, तर तुम्ही जे असे प्लॅटफॉर्म जे उभा करता या प्लॅटफॉर्ममधनंच ही नाळ जोडू शकते. आणि एक फ्युचर असा व्हायला पाहिजे की लोकांना अगदी आपण आता सरकारचं काम काय खरं म्हणजे बेसिक सर्व्हिसेस आहेत. आता मी सुपर स्पेशल, बऱ्याच वेळा ही कमतरता आपल्याला भासते की सुपर स्पेशल सर्व्हिस कमी पडतात, न्यूरोसर्जरी, कार्डियक सर्जरी सुविधा नाही आहेत किंवा मोठ्या हॉस्पिटल. मी जर वीस वर्ष सुरू केलं तेव्हा न्यूरोसर्जरी लहान हॉस्पिटलमध्ये कोणी इमॅजिन करत नव्हतं.
एकच कोणीच होता नारायण.
हो, मी तर आणि म्हणजे समाजाला बदल मी सांगतो, आम्हाला भीती कधी वाटतच नव्हती. मी खरं सांगू, कन्सेंटच घ्यायची आम्हाला गरज पडत नव्हती. मी पनवेलमधला ही लाईफ लाईन हॉस्पिटल गांधी सुरुवात झाली त्यावेळी मी क्रेंटॉमी तिथं केलेलं आहे. हे अंबानी हॉस्पिटल हायवेला जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी मला आठवतं आहे, आता एक शिक्षकाची मुलगी अनकॉन्शियस होती, त्यावेळी सी टी स्कॅन तिथे होता, सुविधा नव्हती, इन्स्ट्रुमेंट मी बॉईल करून वापरले अर्जंटली, तो क्लॉट काढला आणि ती मुलगीचं लग्न झालं, ती मला पेढे द्यायला ती दोन मुलांना घेऊन, म्हणजे इतक्या होती. तर ही एक अलिबाग ठिकाणी जाऊन स्पायनल ट्यूमर जाऊन आजच्याकडे आम्ही म्हटलं तर कुठलाही न्यूरोसर्जन नवीन पिढीतला मायक्रोस्कोपशिवाय हात घालणार नाही. आम्ही उदाहरण मायक्रो अलिबाग जाऊन करत होतो त्या ठिकाणी. त्यामुळं बरोबर आहे, डेफिनेटली सेफ्टी आपण घेतलीच पाहिजे. नवीन गोष्टी खूप सेफ्टी मी आलेल्या आहेत, पण तरी सांगायचं आहे की सामाजिक ती ताकद ही मी का करू शकत होतो, माझं एकट्याच हे नव्हतं, माझी पाठीमागं ताकद होती, समाजाची ताकद होती. समाजाने डॉक्टरना ताकद निर्माण जर दिली तर चांगले डॉक्टर निर्माण होतील, निष्णात डॉक्टर निर्माण होतील. आणि चांगली गोष्ट आहे की आपल्याला मेडिकल कॉलेज आता एवढी नवीन भरपूर निघाले आहे, सुविधा गव्हर्नमेंट वाढवत आहे, पण हे समाजाला त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. त्यामुळे मी फारसा आपला वेळ न घेता मी एवढंच सांगेन की हे असे उपक्रम तुम्ही करत राहा. डेफिनेटली सूर्य हॉस्पिटल, आमचा स्टाफ, इतर आमचे काय सहकारी, इतर विभागात सुद्धा लॅब टेकला असतो, इतर काय डॉक्टर असतील, सर्वांच्या हेनं डेफिनेटली हा समाज पर्यंत बदलायचं काम आपण सर्वांनी मिळून करायला काय हरकत नाही. तेव्हा तुम्हाला या निमित्तानं परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you.
प्रथम सर्वांना नमस्कार. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आरोग्य हीच धनसंपदा असं आपण पूर्वीपासूनच बोलत आलेलो आहे. माणसाकडे नुसता पैसा असून चालत नाही. एक वेळ पैसा नसेल तरी चालेल, पण आरोग्य माणसाचं हे निरोगी असलं पाहिजे तर माणूस जगू शकतो. सीमा नारायण तांबोळी या माझ्या सासूबाई आहेत, त्यांना प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नारायण लक्ष्मण तांबोळी सामाजिक संस्था नेरे यांच्यामार्फत आम्ही दरवेळेस दरवर्षी काही ना काही कार्यक्रम राबवतच असतो. तसंच नारायण लक्ष्मण तांबोळी सामाजिक संस्था आणि आपले जे झुंझुनवाला आर झुंझुनवाला जे डोळ्यांचं हॉस्पिटल आहे त्यांच्यामार्फत आम्ही दर महिन्याला डोळ्यांचं शिबिर राबवतो आणि त्याच्याबद् त्याच्या निमित्ताने आम्ही ते मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत केली जाते. तसंच आम्ही दर दरवर्षी ह्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महाआरोग्य शिबिर इथे भरवतो. या शिबिरामध्ये सहभागी म्हणजे आम्हाला ज्यांचं कार्यामध्ये म्हणजे मो मोठा ह्याचा वाटा आहे, सहकार्य आहे, ते म्हणजे आपलं सूरज हॉस्पिटल जे doctor R N Patil sir आहेत त्यांचासुद्धा आम्हाला हातभार लाभ ला दरवर्षी लाभतो. त्यांच्या सहकार्यामुळे आणि आमच्या नारायण तांबोळी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या यांचे जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे माझ्या घरातलीच मंडळी आहे ती, आम्ही सर्व मिळून हे कार्य राबवत असतो. त्यांना मी सांगू इच्छिते की माझ्याकडून त्यांना खूप खूप धन्यवाद की ते आमच्याबरोबर सहकार्य करून हे कार्य पुढे नेतात, म्हणूनच आम्ही हे कार्य करू शकतो.
वाढदिवसाच्या सर्वांनी आज सगळे माझे भाचरंड आलेले आहेत, पुतणे आलेले आहेत, सर्वांचे मी आभार मानते. आणि माझा मुलगा हा मी सर्वांचे ऐकते, मुलं सगळ्यांची म कसे वागवतात, कसे हे करतात. आज मी मोबाईलला बघते किंवा कानाने सगळ्यांचं ऐकते, पण त्याच्यापेक्षा माझे मुलगा आणि सून वेगळं आहेत असं मला वाटतं. ह्याच्यात मला आज आनंद पण वाटतो आणि थो मनातून थोडंसं दुःख पण असं वाटतं की अरे आज आज आपला मुलगा आज आपल्यासाठी किती हे करतो आहे, ह्याचे खूप मी आभार मानते मुला.